नमस्कार अँड welcome विद्यार्थी मित्रांनो. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक परीक्षा मंडळ पुणे आयोजित फेब्रुवारी मार्च 2025मध्ये होणाऱ्या परीक्षेची संपूर्ण तयारी तुम्हाला या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. आपण तब्बल 5 प्रश्नपत्रिका याच्यामध्ये सोडवणार आहोत. तेव्हा काल आपण प्रश्न पहिला पाहिला 8 गुणांचा आणि आज पाहणार आहोत प्रश्न दुसरा, ए हा 4 गुणांचा आणि बी हा 8 गुणांचा, असा एकूण तब्बल 12 गुण सहज मिळवता येतात. सगळ्यात मोठा प्रश्न हा दुसरा प्रश्न असतो. तेव्हा पाहूयात प्रश्न क्रमांक 2 काय आहे. खालील कृती पूर्ण करा, कोणत्याही 2 आणि गुण आहे 4. इथं 3 सोडवायची गरज नाही तुम्हाला, अगोदर ज्या 2 परफेक्ट येतात त्याच सोडवा. पहिला आहे 2x वजा 3y बरोबर 2x वजा 6y बरोबर 3 या समीकरणाचा आलेख पूर्ण करण्यासाठी शेजारील तक्ता पूर्ण करा. मित्रांनो, या ठिकाणी x ची किंमत वजा 5 1 आहे आणि y ची किंमत 0 आहे. अशा दोन किमती तुम्हाला टाकायच्या आहेत. मग समजा x ची किंमत जर वजा 5 या समीकरणामध्ये टाकली, 2x वजा 6y बरोबर 3, तर 2 गुणिले वजा 5 म्हणजे वजा 10 झाले. वजा 10 वजा 6y बरोबर 3, म्हणजेच तुम्हाला वजा 6y हे डावीकडून उजवीकडे आले तर ते अधिक होतील आणि 3 उजवीकडून डावीकडे आले तर ते वजा होतील, म्हणजे वजा 10 आणि वजा 3 वजा 13 होणार आहेत. म्हणजेच वजा 13 बरोबर 6y. आता 6yला गुणिले आहेत ते भागिले होतील वजा 13ला, म्हणजेच पहिली रिकामी जागा आपली आलेली आहे वजा 13/6. त्यानंतर खालच्या बाजूला अगोदर x ची किंमत वजा 5 लिहा, नंतर y ची किंमत आलेली वजा 13/6. यानंतर दुसरी आहे y ची किंमत 0 असताना. आता इथं y बरोबर 0 टाकून द्या, 6 0 0, म्हणजे 2x बरोबर किती झाली, 2x वजा म्हणजे या ठिकाणी 6 गुणिले y ची किंमत 0 टाकली तर 0च होणार आहे, म्हणजे 2x बरोबर डायरेक्ट 3 आलेली आहे. मग 2 गुणिले आहेत या 3ला भागिले होतील, म्हणजे 3/2 ही x ची किंमत असणार आहे. मग खाली कंसामध्ये 3/2 स्वल्पविराम 0. यानंतर दुसरा आहे योग्य रीतीने पिसलेल्या 52 पत्त्यांच्या कॅटमधून एक पत्ता काढला तर तो लाल रंगाचा असण्याची संभाव्यता काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. या ठिकाणी पत्त्याच्या कॅटमध्ये एकूण 52 पत्ते असतात, त्याच्यामधले 26 लाल रंगाचे असतात, 26 काळ्या रंगाचे असतात. लाल रंगाचे परत 2 गट होतात, एक होतो 13 बदामचे आणि 13 चौकटचे.
त्यानंतर काळ्या रंगाच्या मध्ये 13 असतात इस्पिकचे आणि 13 असतात किलवरचे. आता पाहूयात नमुना अवकाश एस बरोबर 52 आहे. पत्ता लाल रंगाचा मिळणे म्हणजे एकूण लाल रंगाचे 13 बदाम अधिक 13 चौकट. नंबर ऑफ ए किती झाली मग या ठिकाणी 13 आणि 13 26 झालेले आहेत, कारण लाल रंगाचे एकूण 26 आहेत. मग सूत्र काय आहे? प्रोबॅबिलिटी ए बरोबर नंबर ऑफ ए भागिले नंबर ऑफ एस, म्हणजेच नंबर ऑफ ए आणि 26/52 दिलेलंच आहे. 26 1 26, 26 दुने 52, 1/2. पाहूयात तिसरा प्रश्न. 3x वर्ग वजा 5x अधिक 6 या वर्ग समीकरणाच्या उकलीचे स्वरूप ठरवण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. उकलीच्या स्वरूपाच्या 3 अटी आहेत. पहिली अट आहे delta is less than 0, delta is greater than 0 आणि delta is equal to 0. आता या ठिकाणी आपण पाहूयात ए ची किंमत ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी, एच्या जागेवर 3 आहे. यानंतर बी ची किंमत वजा 5, सी ची 7, बी वर्ग वजा 4 ए सी म्हणजे त्याला डेल्टा म्हणतात. बी ची किंमत आहे वजा 5, त्याचा वर्ग वजा 4 गुणिले ए ची किंमत आहे 3 आणि सी ची किंमत या ठिकाणी 7 असणार आहे. आता 4ने 3ला आणि 7ला गुणलं तर 4 3 12, 12 7 84, खाली उत्तर दिलेलंच आहे. मग 25 मधून वजा 84 जाणार नाही तर 84 मधून 25 गेले तर मोठ्या संख्येचं चिन्ह येणार आहे आणि उत्तर 59 म्हणजेच आलेली किंमत शून्यापेक्षा लहान आलेली आहे, म्हणजेच मायनसमध्ये आली. याचा अर्थ डेल्टा is less than 0 या वर्ग समीकरणाची मुळे वास्तव संख्या नसतात. उकलीचे स्वरूप लिहायचे, वर्ग समीकरणाची मुळे वास्तव संख्या नाहीत. यानंतर जाऊयात आपण, आता आपल्याला दोनच सोडवायचे होते. आता पाहूयात आपण बी मधील हा पहिली कृती आहे, खालील कृती सोडवा. कोणत्याही 4 आणि 8 गुण आहेत. या ठिकाणी या वर्ग समीकरणाचे एक उकल 4 असल्यास के ची किंमत काढायची आहे. इथं बघा एक उकल या ठिकाणी 4 दाखवले आहे, मग टाकून द्या एक्सच्या जागेवर. मग या ठिकाणी टाकतोय मी की कंसात एक्सची किंमत 4 त्याचा वर्ग वजा 11 कंसात एक्सची किंमत 4 अधिक 12 बरोबर 0. 4चा वर्ग आला 16, 16 हे केला गुणिले आहेत, म्हणजेच 16 के वजा 11 चौक 44 अधिक 12 बरोबर 0, म्हणजेच 16 के 44 मधून 12 गेले तर किती राहतील? अगदी लहान मुलासारखी वजाबाकी करा म्हणजे चुकणार नाही. 44 मोठे आहेत, 4 मधून 2 गेले 2 राहिले, 4तून 1 गेला 3 राहिले, पण उत्तर वजा असणार आहेत, म्हणजे वजा 32 बरोबर 0. आता वजा 32 डावीकडून उजवीकडून आले तर शून्याला अधिक होतील आणि या ठिकाणी 16 के राहणार आहेत. आता केला 16 गुणिले आहेत म्हणजेच के बरोबर 32 छेद 16, 16 1 16, 16 दुने 32 बरोबर 2. 16 1 16, 16 दुने 32, केची किंमत 2 आली आहे. पाहूयात दुसरा प्रश्न आहे त्याच्यातला नंबर 2. खालील एक सामायिक समीकरणे क्रेमर्स पद्धतीने सोडवा. इथं मात्र अचूकता तुमच्यात आली पाहिजे. मग पहिल्यांदा समीकरण एका खाली एक मांडून घ्या. मी मांडून दाखवतो तुम्हाला. 3x अधिक y बरोबर 1, चलपद एका बाजूला, स्थिर पद एका बाजूला. यानंतर दुसरं समीकरण आहे 2x वजा 11y बरोबर 3, समीकरण नंबर 2. आता a1 a2 b1 b2 c1 c2च्या किमती लिहायची गरज नाही, आपण डायरेक्ट लिहूयात. डीची पहिल्यांदा निश्चयक डीची किंमत काढूयात. डी निश्चयाची काची किंमत a1 a2 म्हणजेच 3 2, b1 b2 इथं वायचा सहगुणक 1 आहे आणि b2चा सहगुणक वजा 11 आहे. आता करूयात गुणाकार. 3 गुणिले वजा 11 वजा 2 गुणिले 1. पहिल्यांदा गुणाकार नेहमी असाच करा, A1चा आणि B2चा, म्हणजे पहिला गुणाकार 3 आणि वजा 11, धन ऋणाचा गुणाकार ऋण येणार आहे, वजा 11 त्रिक 33 आणि वजा 2 आणि 1चा गुणाकार आला बे 1 बे, म्हणजे वजा 33 आणि वजा 2 वजा 35. आपल्याला डी निश्चयकाची किंमत आली आहे. याचप्रमाणे आता आपण dx ची किंमत काढूया. इथं म्हणूयात dx बरोबर dx चे काय फॉर्म्युला आहे, अगं बाई काग बाई आणि आगत काग. म्हणजे आता दुसऱ्यांदा तुम्हाला अगं बाईच्या ऐवजी कागबाई, म्हणजे कागबाई म्हणजे एक C1 C2 अगोदर घ्यायचंय, 1 आणि 3, आणि त्यानंतर B1 B2 1 आणि वजा 11. इथंच विद्यार्थी चुकतात. पहिल्यांदा 1/3 घ्यायचे, 1 आणि 3 करूयात गुणाकार. 1 गुणिले वजा 11 वजा 3 गुणिले 1, 11 1 11, पण वजा 11 वजा 3 आणि 1चा गुणाकार 3 1 3, वजा वजाचा बेरीज वजा 11 आणि वजा 3 वजा 14 आलेले आहे. आता काढूयात dy ची किंमत. dy या निश्चयकाची किंमत बरोबर आता काय घ्यायचे आपल्याला, a1 a2 आणि c1 c2, 1 3, म्हणजेच 3 गुणिले 3 वजा 2 गुणिले 1.
3 त्रिक 9 आणि बे एक बे, 9 मधून 2 गेले 7, dx ची किंमत आलेली आहे. यावरून सूत्र लिहा आता परत, x बरोबर dx भागिले d. इथं आपल्याला dy ची किंमत आलेली आहे. dx ची किंमत किती आली आपली? वजा 14, वजा 14ला भागिले d ची किंमत आहे वजा 35. द्या सरळ रूप, ऋण ऋणाचा भागाकार धन, 7 दुने 14, 7 5 35, म्हणजेच 2/5 आले आहे. तसेच y ची किंमत dy छेद d, dy छेद d, dy ची किंमत आहे 7 आणि d ची किंमत आहे वजा 35. आता धन संख्येला ऋण संख्येने भाग दिला तर भागाकार ऋण येतो, मांडून ठेवा. 7 1 7, 7 5 35, याचा अर्थ वजा 1/5, म्हणजेच दिलेल्या एक सामायिक समीकरणाची क्रेमर पद्धतीने उकल आली. आधी एक्सची लिहा, 2/5 स्वल्पविराम वजा 1/5. असा हा क्रेमर रूलचा दुसरं गणित होतं. यानंतर पाहूयात तिसरं प्रकार. एका अंकगणिती श्रेणीचे पहिले पद ए बरोबर वजा 3 व सामान्य फरक डी बरोबर 4 आहे, तर त्या श्रेणीचे पहिले 4 पद शोधायचे आहेत. मग आता आपल्याला काय काय माहिती आहे इथं लिहूयात आपण. पहिलं पद म्हणजे त्याला T1 म्हणतो आपण आणि ते आहे वजा 3 आणि साधारण फरक बरोबर 4 आहे. मला सांगा, जर आपल्याला T2 ची किंमत काढायची असेल तर आपण काय करतो, आधीच्या पदामध्ये साधारण फरक मिळतो. मग आधीचं पद म्हणजे T1 किती आहे, वजा 3 आणि साधारण फरक किती दिलेला आहे, 4. मग 4 मधून 3 गेले, 1 राहिला, म्हणजेच आपल्याला दुसरं पद मिळालं. पहिलं पद तर दिलंच होतं वजा 3, दुसरं पद आहे 1. यानंतर आता आपल्याला तिसरे पद काढायचे आहे, म्हणजे T3 बरोबर T2 अधिक D. मग T2 ची किंमत आपण काढलेली आहे 1 आणि D ची किंमत आहे 4, म्हणजेच 4 आणि 1 5. तिसरे पद आपले 5 आले आहे, तिसरे पद 5 आले आहे. यानंतर काढायचे आपल्याला चौथे पद, T4 बरोबर T3 अधिक साधारण फरक D. T3 काढलेले आपण 5 अधिक D आहे 4, 5 आणि 4 9, म्हणजेच 9 झाले आपले गणित. त्या श्रेणीची पहिली 4 पदे वजा 3, 1, 5 आणि 9 अशी ती अंकगणिती श्रेणी असणार आहे. तेव्हा जाऊयात पुढच्या गणिताकडे.
4ने भाग जाणाऱ्या दोन अंकी नैसर्गिक संख्या किती आहेत? आता 4ने भाग जाणाऱ्या दोन अंकी नैसर्गिक संख्या एकूण किती आहेत? आपण 10 ही संख्या घेतली तर त्या 10ला 4ने भाग जातो का? नाही जात. 11 ही दोन अंकी आहे, त्यालाही भाग जात नाही, पण 12ला जाणार आहे. म्हणजे पहिली संख्या आपली 12 असणार आहे. ज्या अर्थी 4ने भाग जातो त्या अर्थी दोन क्रमागत पदामध्ये 4चा फरक असेल आणि मग पुढची संख्या असणार आहे 16, त्यानंतरची असणार आहे 20. अशा पद्धतीने आपल्याला शेवटची संख्या 99 तर काही भाग जात नाही. 4ने भाग जातो का? 99ला दोन अंकी आहे पण नाही जात. 97ला नाही जात, पण 96ला भाग जाणार आहे. 4ने 96ला भाग, म्हणजे आपल्याला पहिली संख्या ए बरोबर 12, त्यानंतर TN म्हणजे शेवटची संख्या 96 आहे आणि आपल्याला किती संख्या आहेत म्हणजे n बरोबर प्रश्नचिन्ह असा हा आपला प्रश्न सोडवायचा आहे. तेव्हा टाकूया सूत्र. या ठिकाणी सूत्र लिहूयात. TN बरोबर A अधिक n वजा 1 गुणिले D. आता TN म्हणजे शेवटचं पद आपल्याला माहिती आहे, ते आहे 96 बरोबर A म्हणजे पहिलं पद आहे 12, पण आपल्याला नंबर माहीत नाही 96 पद किती नंबरला आहे, म्हणून n जाग्यावर ठेवला वजा 1 आणि D ची किंमत आपल्याला माहितीच आहे, 16तून 12 गेले किंवा 20 मधून 16 गेले, 4चा फरक आहे. आता सोडूयात आपण कंस 12, हा 4 ह्या कंसाला गुणिले आहे, करा गुणाकार, 4 ने n ला गुणा, 4n वजा 4 1 4, इकडं डाव्या बाजूला आहेत 96. आता या ठिकाणी 12तून 4 गेले तर किती राहिले 8 अधिक 4n राहिलेले आहेत, इकडे आहेत 96. आता हे 8 उजवीकडून डावीकडे घ्या, 96 वजा 8 बरोबर 4n राहिलेले आहेत, म्हणजे 4n बरोबर 96 मधून 8 गेले किती राहणार आहेत 88. 96 मधून 8 गेले 88, म्हणून n बरोबर 88, 4 गुणिले आहेत ते भागिले झाले. द्या सरळ रूप, 4 1 4, 4 2 8, 4 1 4, 4 2 8, 4 2 8, n बरोबर 22. याचा अर्थ 4ने भाग जाणाऱ्या दोन अंकी नैसर्गिक संख्या किती आहेत? 22 आहेत. अशा पद्धतीने हा चौथा प्रश्न झालेला आहे. आता पाहूयात पुढचा प्रश्न. बास्केटबॉल खेळाडू जॉन, वसीम व आकाश एका ठराविक जागेवरून बास्केटबॉलमध्ये बॉल टाकण्याचा सराव करीत होते. बास्केटबॉलमध्ये बॉल पडण्याची जॉनची संभाव्यता या ठिकाणी किती दिली आहे? 4/5, वसीमची 0.0 83 व आकाशची 58% आहे, तर कोणाची संभाव्यता जास्त आहे? आता या ठिकाणी संभाव्यता ही नेहमी 0 आणि 1च्या दरम्यान असते. आता आपण जर विचार केला प्रत्येकाचा, तर आपल्याला या ठिकाणी दशांश चिन्हामध्ये जर काढलं तर पहिल्यांदा आपण कोणाची लिहूयात, जॉनची बघूयात. या ठिकाणी मी म्हणतो जॉनची संभाव्यता बरोबर 4/5. त्यानंतर वशीमची संभाव्यता, वशीमची आहे 0.83. त्यानंतर आकाशची संभाव्यता आहे 58%. आता आपण काय करूयात, ह्या प्रत्येकाचं दशांश चिन्हामध्ये रूपांतर करूयात. हे वशीमची तर आहेच, जॉनचं 4/5 म्हणजे 4/5. पहिला भाग जात नाही, दशांश चिन्ह घेतलं, पंचाठ 40, भाग पूर्ण झालेला आहे, म्हणजे हे उत्तर आलं 0.8. आणि वशीमचं तर 0.83 आहे. आता काढूयात 58%. 58%चा अर्थ 58/100, 58% 58/100 देऊयात सरळ रूपात. बे दुने 4, बे 9 18, बे पंच 10, बे 0 0, 29/50. आता आपण 29ला 50ने भाग देऊन पाहूयात. 50चा पहिला भाग जात नाही, दशांश चिन्ह घेतलं, 50 चोक 200, 50 पाचा 125, 50 सख 150, 50 8, 50 50 चोक 200 आणि 50 पाचे 250, 50 सक 300, 50 पाचचा भाग जातो, 50 पाचे 250, 0, 9तून 5 गेले 4 राहिले, 2तून 2 गेले 0, वरून घेतला 0 आणि 50 8 400 बरोबर. हे सुद्धा उत्तर 0.58च आलेलं आहे. आता तुम्ही निरीक्षण करा, इथं 0.8 आहे, इथं 0.83 आहे आणि 0.58 आहे. आता मला सांगा, सगळ्यात जास्त एकच्या जवळचा पॉईंट कोणता आहे? 8 पण आहे, हा 8 पण आहे आणि हा 5 पण आहे. पण अगदी या ठिकाणी हा जर विचार केला तर हे 0.83 सगळ्यात मोठी आहे. म्हणून कोणाची संभाव्यता जास्त असणार आहे? तर वसीमची संभाव्यता सर्वात जास्त असणार आहे. त्या ठिकाणी बास्केटबॉलमध्ये बॉल पडण्याची सर्वात जास्त संभाव्यता कोणाची असणार आहे? वसीमची संभाव्यता सर्वात जास्त असणार आहे. म्हणून खाली लिहायचं, वसीमची संभाव्यता ही 0.83 आहे आणि ती सर्वात जास्त आहे, ती सर्वात जास्त आहे. अशा पद्धतीने मित्रांनो, तीन म्हणजे प्रश्न दुसरा हा एकूण 12 गुणांचा असतो. याच्यात एकही मार्क तुमचा जाऊ देऊ नका, कारण स्कोरिंगसाठी प्रश्न दुसरा खूप सोपा असतो, पण विद्यार्थी घाई करतात. घाई न करता या दुसऱ्या प्रश्नात पैकीचे पैकी मार्क मिळवा. आणि यानंतर भेटूयात आपण प्रश्न तिसरा घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत थांबूयात.